Digambara Digambara Shripad Vallabh Digambara या जयघोषामध्ये वैष्णव भक्तांनी दरवर्षी साजऱ्या होणाऱ्या मार्गशीर्ष मराठी महिन्यामधील पौर्णिमेला दत्त जयंतीचा उत्सव मंगळवारी संध्याकाळी मोठ्या उत्साहात साजरा केलाय. दत्त जन्म सोहळ्यासाठी या जयंती उत्सवाचं औचित्य साधून दत्त भक्तांमध्ये विशेष उत्साह दिसून येत होता. हडपसरमधील काळेपडळ येथील अखिल औदुंबर नगर प्रतिष्ठान यांच्या वतीनं गेल्या तेवीस वर्षांपासून दत्त जयंती उत्सव साजरा करण्यात येतोय. यावर्षी देखील दत्त मंदिरामध्ये दत्त जन्म सोहळ्यासाठी विशेष फुलांची अशी सजावट करण्यात आली होती. अखिल औदुंबर नगर प्रतिष्ठानच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. तीन हजार भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. या ठिकाणी उत्तम असं नियोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अखिल औदुंबर नगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीप कोतवाल, कार्याध्यक्ष शिवराज कटके, स्वप्नील पिसे, प्रशांत भोसले, गणेश कोतवाल, सचिन कळसाईत, महादेव डोळे, शिवकुमार नायकवडे यांच्यासह प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलेत. अखिल औदुंबर नगर प्रतिष्ठानच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. यामध्ये गणेश उत्सव, ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यासाठी वारकऱ्यांना अन्नदानाचा कार्यक्रम, रक्तदान शिबिर असे समाज उपयोगी उपक्रम राबवले जातात.
नमस्कार, मी संदीप कोतवाल, अखिल औदुंबर नगर प्रतिष्ठानचे अध्यक्ष. आ आम्ही वीस आमच्या प्रतिष्ठानला आज पंचवीस वर्ष आपलं चोवीस वर्ष झालेले आहेत. चोवीस वर्षापासून आम्ही हा दत्तजयंती उत्सव, नवरात्री उत्सव आणि हिंदू धर्मातले जे प्रत्येक सण असतात, होळी असो, दीपोत्सव असो, हे प्रत्येक कार्यक्रम आम्ही साजरे करतो. पालखी पालखीच्या वारकऱ्यांसाठी अन्नदानाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करतो. असा उपक्रम आम्ही जर गेल्या चोवीस वर्षापासून राबवत आहे.
मी राजाभाऊ कटके, अखिल औदुंबर नगर प्रतिष्ठान कार्याध्यक्ष. आमची इथं दत्त जयंतीला पाळणा, दत्त जन्मोत्सव असतो, अन्नदान असतं, भजन असतं, अशा भरपूर म्हणजे कार्यक्रम घेतो आम्ही. हे आमचे सगळे कार्यकर्ते आजूबाजूचे सगळे आम्हाला सहकार्य करतात. तीन हजार लोकांचं आम्ही जेवण करतो इथं. आम्ही आता चोवीस वर्षापासून हे करतो, हळूहळू ते वाढत चालले, आम्हाला लोकांचे सहकार्य होत आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.